सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार नामे रोहन सुरेश जाधव सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आलाय. आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार रोहन सुरेश जाधव वय सत्तावीस वर्षे, राहणार स्वामी विवेकानंद नगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर हा सदर परिसरात सामान्य नागरिकांना शिवीगाळ, मारहाण व दमदाटी करून गंभीर दुखापत करणे, घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण चार गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याचे विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले. त्याच दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर इंडी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथे सोडण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई चौदा एकोणनव्वद रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.